सातपुडा पर्वतमधील गोमाल या आदिवासी गावात अतिसाराची लागण झाल्यानं तिघांचा मृत्यू झालाय. यामुळे प्रशासकीय यंत्रणेची लक्तरं वेशीवर टांगली गेली आहेत. या घटनेनं तालुक्याभर खळबळ उडाली असून गावात आजही रुग्ण असल्याचं सांगण्यात आलंय. तर अनेक रुग्ण खाजगी उपचार घेत आहेत. दूषित पाणी आणि आरोग्य विभागाचं दुर्लक्ष यामुळे गावात साथीचे आजार पसरलेत. या अतिसाराच्या लागणमुळे यात सागरीबाई बामणिया, जिया अनिल मुझालदा, रवीन कालू मुझालदा या तिघांचा मृत्यू झालाय. या तिघांचा मृत्यू झाल्यानंतर जिल्हा प्रशासनामध्ये प्रचंड खळबळ उडाली असून आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. सातपुडा पर्वतामध्ये मध्य प्रदेशाच्या सीमेवर असलेल्या या गावाला अजूनही रस्ता नाही. मृतक सागरीबाईला उपचारासाठी झोळीत आणत असताना तिचा वाटेतच मृत्यू झाला. गावाला रस्ता असता तर सागरीबाईचा जीव कदाचित वाचला असता, अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. रस्ते आणि पाण्यामुळे आदिवासी भागात मृत्यू होत असल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट पसरली आहे. आजही या भागात 200 रुग्ण आहेत. या रुग्णांना डॉक्टर संदीप वाकेकर आणि त्यांच्या टीमनं घरोघरी जाऊन मोफत उपचार केलेत. 5 किलोमीटर पायी जाऊन उपचार केल्यानं आदिवासी रुग्णांना दिलासा मिळालाय. यावेळी सरपंच जुमान सिंग आणि गावकऱ्यांनी सहकार्य केलं. तसेच आरोग्य विभागाचे कर्मचारी यांनी सुद्धा रुग्णांवर उपचार केलेत. प्रतिनिधी संजय दांडगे, NTV news Marathi, Jalgaon Jamod, Buldhana.